आपला तिच्या मातर ओळखणार नाही मक्कासी शिवा म्हणाला राज राज ताडी तुमच्या सारखीच आहे राज मिशीचा कर तुमच्या सारखाच आहे राज हा शिव कसी राज राज चलतोय तुमच्या सारखा राज बोलतोय तुमच्या सारखा राज वागतोय तुमच्या सारखा मग राज राज विशीर कशाला करता राज त्यांना तुमच्या पायातला खडा खडावं मग राजा म्हणाला अर अरे शिव अरे शिवा हा खडामण कशाला हा खडावण कशाला राज राज तुम्ही मला सांगावं होय वय होय राज तुम्ही मला सांगावं त्या सिद्धीनं तुम्हाला अडकलंय राज अरे त्या सिद्धीनं तुम्हाला अडकलाय राज या सिद्धीच्या वेड्यातून तुम्हाला सडण्यासाठी शिवा काशी जन्म घेतलाय राज राज तुमच्या डोक्यावरचा मुकुट द्या राज मला राजा तुमच्या डोक्यावरचा मुकुट द्या शिवाजी राजाने सांगितलं शिवा अरे शिवा हा मुकुट जरी राजाचा असला तरी ह्या राजाच्या मुकुटामध्ये आज सैतान बसलाय अरे यम येऊ बसलाय राजाच्या त्या खडावनामध्ये यम आहे अरे यम आहे शिवा शिवा सावध होय तसा राजा म्हणाला राजा म्हणाला शिवा का शिवा शिवा सिद्धीकडे गेल्याच्या नंतर तुला शिवाजी राजा म्हणून मारतोय तू तसा सिद्धी हसला राज काय बोलता राज मरण मोरणा मित्राला मोरण आणि मित्राला राज हा शिवा आपला मृत्यू डोक्यावर घेऊन आलाय राज येत असताना मी आईला सांगितलंय राज तुझा शिवा गेला तर तुला भेटायला शिवाजी राजा येणार आहे आणि शिवाजी राजा गेला तर तुला तुझा पुत्र भेटायला येणार आहे राज मला सांगावं तुम्ही राजाने सांगितलं अरे नाही शिवा नाही शिवा त्यावेळेस शिवा काशीने सांगितलं राज्यावरती हात घालून फिरतो आणि दुखामध्ये जो दूर होतो त्याला मित्र म्हणूनय राजा मी मरायला तयार आहे मी मरायला तयार आहे राजाने आपल्या पायातलं खडावत त्या काशी शिवाला दिल डोक्याचा मुकुट कांदा काशी शिवाच्या डोक्यावर घाटला কড়কড়িমিটি রাজ कालू नोला कालू नोला कालू नोला कालू नोला बस चिल्लात हट रे ना बस चिल्लात हट रे ना कालू नोला कालू नोला राजाने आपल्या डोक्याचा मुकुट त्या काशी शिवाच्या डोक्यावरती टाकला पायातलं वाहन दिलं आणि काशी शिवा सिद्धीच्या भीतीला जातोय इकडं राजे पन्हाळ्याहून निघून जातात मध्यरात्रे आपल्या मावळ्याला सांगतात अरे पायातली सर्व जोडे काढून बाजूला ठेवा का चिखलाची वाट या चिखलाच्या वाटेमध्ये होतले आणि या सिद्धीला समजलं तर सिद्धी आपल्या मागावर येईल आणि तुम्हाला सर्वांना संपेल अरे मावळ्याने मध्ये रात्री अडीच वाजता बिना पायाच शिवाजी राजाला घेऊन तिथं पर्यंत गेलेलं म्हणून माणसाने कमीत कमी, कमी मंदिराकडे जात असताना कीर्तनाला येत असताना तरी पाया जोडे किंवा चप्पल घालून येऊ नये मग शिवाकाशी गेला सिद्धीकडे सिद्धीकडे गेल्या त्यानंतर पालखी उतरली पालखी उतरल्या त्यानंतर शिवाकशी अगदी शिवाजी राजा सरकार त्या पालखीतून खाली पाय पेवलेले सिद्धीनं पाहिलं आणि सिद्धीनं पाहिला त्यानंतर सिद्धी म्हणायला लागला शिवा आहे सच बोल म्हणाला हा हा मय हिसिओ हो पुन्हा तो सिद्धीला विचारलो अरे सच का पीर तू ही शिवा आहे तसा शिवा हाँ, हाँ, हो। तो म्हणाला हा हा मै हिसिओ हो अफजल खानाचा मुलगा फाजल कान बाजूला होता फाजल खान शैक्षाकडे येतो आणि त्याला विचारतो सिद्धीला उसके के जो है ना, तलवार टाकली आणि मुकुट काढलं दिसली आणि अफजलखानाच्या मुलानं पाजलखाना सांगितलं शिवाजी नाही हय अ शिवाजी नाही हय अ शिवाजी नाही एवढं बोलल्याच्या नंतर होत आला तलवार वर उचलली तलवार वर उचलली आणि तशी शिवाला विचारलं सच बाय तू ही शिवा आहे तो तशी शिवा म्हणाला हा हा बाय ही शिवाजी होय सच बोल तू हे शिवाजी आहे तो म्हणाला हा हा बाय ही शिवाजी होय सच बोल फेर आखे पार पुता हो तू हे शिवाजी आहे शिवा तासी म्हणाला अरे माय शिवाजी नाही हो होय हे शिवाजी हो आणि राजाला त्याने हाक मारले राजा राजा अरे जन्माला जरी नायाच्या घरात आलो जन्माला जरी गरीबाच्या घरात आलो जन्माला जरी शिव तासी म्हणून आलो तरी राजा मारताना जिजाऊचा पोरगा छत्रपती शिवाजी राजावरून मरतो हा हा होलवार उत्सगीर खांड केली काशी शिवा वारला राजाला गोष्ट कळाली काशी शिवा गेला राजाने विचार केला ज्या पोर ज्या आईचा पोर का गेलाय त्या आईला काय वाटत असेल ज्या आईचा पोर गेलाय त्याच्या पत्नीला काय वाटत असेल राजाने सैना घेतली आणि काशी शिवाच्या घरी आलो अरे राजा आपल्या घरी यायलाय नेवापुरात राजा आलाय कोणी महालावर चढत कोणी शिखरावर चढत कोणी गुरुजावर चढत अरे राजा कसा आहे राजा कसा आहे पायासाठी सर्वजण आले अरे पाहता पाहता राजा पुढे आलाय पुढे येत असताना शिवाकाशीची पत्नी हातामध्ये आरती घेतलेले तुम्हा पाळ घेतलेले आणि शिवाजी राजाला वळण्यासाठी पुढे येते तेवढ्यामध्ये मध्ये सासूबाईनं सांगितलं बाई तू माग होय तो माग होय मग शिवाकाशीच्या पत्नीला विचार केला आणि आपला पती गेलाय म्हणून सासूने बाजूला केलंय शिवाकाशीची पत्नी बाजूला जातो एका कोपऱ्यात बसतं आणि एका कोपऱ्यात बसल्याच्या नंतर राज येतात राज आल्याच्या नंतर शिवाकाशीच्या आईला राजाला जवळ घेत पायभवानं पाणी देतो घरामध्ये एका खात्री अंतरण टाकतं अंतरणावर राजा बसतात आणि गुळ पाणी हातावर दिल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी राजांच्या डोळ्यामध्ये आसळू येतात आणि ती आसू द्या शिवाकाशीच्या आईने पाहिलं आणि शिवाकाशीची आई म्हणतो राजाला राजे राजे अरे राजाला बोलत बोलत शिवाकाशीच्या आईला आसू आणा होता शिवाकाशी आई रडायला लागली ला त्यावर ला ला। बघून रडायला लागली रडत असताना शिवाजी राजाने विचारलं शिवाजी राजाने विचारलं मा रडू नकोस मा रडू नकोस मा रडू नकोस मा तू काय रडतेस मा तू काय रडतेस ऐका शिवाकाशीच्या आईनं सांगितलं राजा राजा माझा शिवाकाशी मेलाय म्हणून रडत नाही माझा शिवाकाशी मेलाय म्हणून रडत नाही मग शिवाजी राजाने शिवाकाशीच्या आईला विचारलं माय तुला तुझा पोरगा मेलाय म्हणून कोण सांगितलंय अरे शिवा अरे राजा अरे माझ्या ये का मला सांगावं लागतं माझा पोर गेलाय म्हणून अरे माझा पोर तर जीवत राहिला असताना शिवा माझा पोर अर्ध जीवत राहिला असताना शिवा अरे भगवान तो हातात घेऊन पहिल्यांदा पुढे दिसला असता चार ती शिवा शिवाजीच्या पुढे माझा पोर दिसला नाही तेव्हाच मला समजलंय माझा शिवा काशी गेलाय कोणत्यात बसलेली शिवा काशीची आई पुन्हा रडायला लागली अरे रडत असताना रडत असताना शिवाजी राजाला विचारलं माय काय रडतेस मा काय रडतेस अरे विचारल्याच्या विचारल्याच्या नंतर नंतर त्या शिवा कशीच्या आईने सांगितलं शिव माझा पोर गेला म्हणून रडत नाही अरे या आईची कोख आहे ना या आईची कोख आहे ना अरे एवढी पवित्र न होती एवढी पवित्र नव्हती या आईच्या कुशीतून एक शिवा काशी जन्माला आलाय तर स्वराज्यामध्ये एक किल्ला जुडलाय जर या साईच्या पोटी आणि तीन शिवाकाशी आले असते तर या स्वराज्याला आणखी किल्ले मिळाले असते तेवढ्यामध्ये शिवाकाशीची पत्नी बाजूला होती शिवाकाशीची पत्नी बाजूला होती कपाळाचं कुंकू पुसलं होतं डोक्यावर पदर घटली डोक्यावर पदर घटली किती अडकलेली तलवार होती शिवाकाशीच्या पत्नीला हातात तलवार घेतली आणि पुढे ते पुढं येते आणि पुढं येऊन आपल्या सासूला म्हणते आता बाय आता बाय एक शिवा कशी गेलाय म्हणून घाबरायचं नाही तुमची तुमच्या मुलापेक्षा कमी नाही तुमचा मुलाचा बदला घेईल आणि तो गड मी ताब्यात आणल्याशिवाय राहणार नाही शिवा पत्नी त्या गडावर लढले आणि पन्हाळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात दिली म्हणून पुढे कन्या पुत्र होती जे